तर तुम्ही याच्या मुळाशी कारण आहे. बब्रुवाहन तुम्हाला सहकार्य करावं या अपेक्षेनं तुमच्यापर्यंत आला. माझ्या अस्तित्वाची ओळख मी तुम्हाला करून दिली. तुम्ही माझ्या मस्तकावर लात मारला. अर्थात ज्यांना जीवनात माझी पितृदेवता म्हणून मी स्थान दिलं त्या माझ्या पित्यानं माझ्या मस्तकावर लात मारली म्हणजे आशीर्वादाचा हात माझ्यावर ठेवला असं मी समजलं. पण माझ्या मातेला तुम्ही नर्तकी म्हणालात आणि म्हणूनच हे रणकंदन पेटलं गेलं. या रणकंदात या वृषकेतूची आहुती गेली. याला जबाबदार तुम्ही.
मणिपूर नरेश, महाभारती युद्ध, कुरुचं समरांगण हे रणांगण एक यज्ञ होता, ज्या यज्ञात अनेक वीरांच्या आहुती पडल्या. तेव्हा जो वीर आहुतीनं मृत्युमुखी पडला तो स्वर्ग प्राप्तीला जातो. समरांगणी ज्या वीराला क्षत्रियाला मृत्यू होतो तो स्वर्गपतन पावतो. तेव्हा त्याच्या मरणाचं दुःख एका बाजूला वाटतंय, पण हा वृषकेतू स्वर्गगतीला जाईल या तिळमात्रही शंका नाही, कारण तो धर्म कार्यासाठी आपला प्राण देऊन गेला. पण तुमच्या मनाला कदाचित नर्तकी नंदन शब्द लागले आणि म्हणूनच समस्त वीरांच्या पुढे आपण आव्हान करून गेलात, मी क्षत्रिय नंदन की मी नर्तकी नंदन याचं उत्तर पार्थराज समरांगणी देईन. सर्वप्रथम आपलं कौतुक करतोय, कारण जातीवंत वीरानं एका वीरश्रीचं कौतुक करायला हवं. तुमच्या अतुलनीय अशा पराक्रमाला दाद देतोय, ज्याला अनेक वीरांना पळता भुई थोडी केली, काही वीरांच्या माना चराचर चिरल्या, त्याबद्दल तुमचं कौतुक. पण पार्थराज आपल्या मताला नेहमी ठाम राहतो. अर्थात माझं मत ठामच आहे की बब्रुवाहन हा माझा पुत्र असूच शकत नाही, हा माझा पुत्र असूच शकत नाही.
धनुर्धारी पार्थ, आपल्या मतानं आपण सूचित केला की बब्रुवाहन आपला पुत्र असू शकत नाही. पण माझ्या मातेनं जिथं मला सूचित केलं, बाळ बब्रुवाहन तुझा बाप तुझी पितृदेवता धनुर्धारी पार्थच आहेत, मग माझ्या मातेचे शब्द असत्य असूच शकत नाही. माझ्या मातेच्या शब्दावर माझा विश्वास आहे.
जर तुझी आई सांगते की पार्थ हा तुझा पिता होय, तर महाभारती युद्धाचे अठरा दिवस माग पडले. त्यानंतर अश्वमेध यज्ञाला आरंभ झाला, बरोबर?
त्रिवार सत्य.
अनेक आमचे आप्त सखीय मायेची माणसं आपल्या प्राणांची बाजी महाभारत युद्धात लावून गेली आणि विजयाचे मानकरी पांडवांना करून गेली. गोत्र हत्या पांडवांकडून घडली म्हणूनच अश्वमेधाचं याज्ञिक कार्य अवलंबन केलं गेलं. या कार्यात अनेक आमचे आप्त सखीय येऊन दाखल झाले आणि आमच्या बाजूने लढतायत. जर तुझ्या आईला तुझा पिता हा अर्जुन आहे हे जर तुला सांगायला आवडलं तर अश्वमेधाचं कार्य सुरू झालेलं आहे चैत्र शुद्ध पौर्णिमेपासून. त्या दिवसापासून आज पावेतो जी तुझी आई म्हणून सांगतोयस, ज्या आईनं अर्जुन तुझा बाप म्हणून सांगितलं, त्या आईनं एवढे दिवस मूग गिळून तोंड गप्प का ठेवलं?
धनुर्धारी ऐका.
बोल म्हणतोय, त्या आईनं एवढे दिवस तुला का सांगितलं नाही? पांडव म्हणजे नावलौकिकाची गोष्ट आहे, ते कुणी एरा गबाळे नव्हेत. महाभारत युद्ध त्यांनी लढवय्या म्हणून लढलं आणि जिंकले गोपाळ कृष्णाच्या आशीर्वादानच म्हणेन. त्याच गोपाळ कृष्णाच्या आशीर्वादानं हे याज्ञिक कार्य सुरू झालं. या संपूर्ण भारतभूमीच्या विश्वात सर्वांना समजलंय पांडव काय करतायत. मग तुझ्या मातृदेवतेला समजलं नाही का? पांडवांनी हैमेद यज्ञ आरंभ केला, अनेक प्रत्येकाचे पुत्र या दाखल आहे, मग बब्रुवाहनाला सुद्धा पाठवायला हवं. बोल आता, तू बोल, मी ऐकेन.
ऐका धनुर्धारी पार्थ,
हम्म.
मी माझ्या मातेनं जे मला सांगितलं त्या मातेच्या शब्दावर विश्वास ठेवला. पांडवांनी हैमेद यज्ञाला सुरुवात केली. पांडवांचा यज्ञाश्व ज्यावेळी मणिपुरात आला, वीराची वीरस्त्री जागृत झाली. पत्रिकेचा भावार्थ मी वाचिला आणि म्हणूनच वीराचं माझं कर्तव्य भूषविण्यासाठी तो वारू मी बंदिवान केला. अर्थात पांडवांचं धर्मकार्य, त्या धर्मकार्याचा यज्ञाश्व मी अडविला याची सूचना ज्यावेळी माझ्या आईला मी केली त्यावेळी कदाचित माझ्या आईला माझ्या कित्येक वर्ष मी ज्या माझ्या आईला प्रश्न केला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला निमित्त मिळालं असेल. मी जन्माला आलो आणि समजुतीच्या वयात आलो त्या दिवसापासून मी माझ्या आईला प्रश्न करत होतो, आई माझी पितृदेवता कोण, आई माझी जन्मदाती पितृदेवता कोण? माझ्या आईनं मला वेळोवेळी सांगितलं, बाळ योग्य वेळ येताच तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी तुला देईन. अर्थात ज्यावेळी तुमचा यज्ञाश्व मी अडविला त्या अर्थी कटाचे कटनायक हे तुझी जन्मदाती पितृदेवता आहे हे सांगण्याची माझ्या आईला संधी मिळाली. त्या संधीचं सोनं माझ्या आईनं केलं.
शाबास बब्रुवाहन, मातृभक्त शोभलास, आईची बाजू हवी तशी मांडून घेतलीस. आईनं मला त्या क्षणी सांगितलं तेव्हा कळलं म्हणून मी आलो. तुझे आजोबा म्हणजे चित्रवाहन महाभारत युद्धात पांडवांच्या वतीनं लढले याची कल्पना परिपूर्ण तुला आहे.
हम्म
कारण यौवराज्याभिषेक केल्यानंतरच ते बाहेर पडले होते, तेव्हा तुझं वय किती होतं ते तुला माहित असेलच. यौवराज्याभिषेक केल्यानंतर तुझे आजोबा चित्रवाहन महाभारत युद्धात पांडवांच्या वतीनं लढायला गेले. अर्थात पांडवांचं कौरवांचं युद्ध सुरू आहे हे तेव्हा सुद्धा तुझ्या आईला समजलं होतं.
हम्म
मग जर मीच तुझा पिता हे ती ठामपणानं सांगते तर मग महाभारत युद्धात आजोबांना तिथं पाठविताना तिनं तुला का सूचित केलं नाही?
धनुर्धर पार्थ, रास्त शंका उपस्थित केला. आईचं हृदय एका पुत्राला एक आई जेवढी ओळखू शकते या विश्वात तेवढं कुणीही ओळखू शकत नाही. अर्थात माझ्या आईनं माझं जे अवलोकन केलं होतं, माझ्या आई आई माझी आई जेवढ्यापर्यंत मला ओळखत होती ते त्या परिस्थितीनुसार मला तरी आता सांगावं लागेल, मी त्या युद्धात सहभाग दर्शवण्यास पात्र कदाचित त्यावेळी नसेल. पण ज्यावेळी माझ्या आईला समजलं आपली माझ्या बाळाची पितृदेवता कोण आहे हे त्याला सांगण्याची ही वेळ योग्य आहे, अर्थात त्या वेळाचं समीकरण खऱ्या अर्थानं जुळवून माझ्या आईनं ही वेळ योग्य ठरवून मला सांगितलं.
राजे बब्रुवाहन, पांडवांनी मदतीसाठी सर्वांकडे हात मागितला होता, तेव्हा कुणावर सक्ती लादली नव्हती.
हा
सर्व तुमच्या कुटुंबातील पुरुषांसहित क्षत्रियांसहित या म्हणून. तेव्हा मणिपूर नरेश चित्रवाहन तिथं युद्धात दाखल होताना बब्रुवाहन त्यांचा नातू पौत्र तिथं यायला हवा होता. ही सक्ती पांडवांची नव्हती.
हम्म
पण जर का चित्रवाहन जर का युद्धभूमीवर जात आहेत तर त्यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. युद्ध युद्धाचा काळ, महाभारती युद्धाचा आठव, चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या अगोदर किती दिवस झाले महाभारती युद्ध संपून याची जाणीव असेल तुला. तेव्हा जर का चित्रवाहन राजकर्ते समरांगणी महाभारती युद्धाला जात आहेत, त्यांच्या मनाला भीती निर्माण झाली आणि म्हणून तुला यौवराज्याभिषेक केला. आता यौवराज्याभिषेक करताना तुझ्या आईला मनाला वाटायला हवं होतं, की जर का पिता अर्जुन मी मान्य करत नाही, तिचं अस्तित्वही मान्य करत नाही, तुझंही करत नाही, करणारही नाही, मग जर तिला का म्हणून वाटलं नाही, हा माझा प्रश्न निरसन तू करायला हवास.
धनुर्धारी पार्थराज, मन जाणे मनाच्या बापा, आई जाणे मुलाच्या बापा.
बोला. ते कळलं, आईला सांगितलं बाप मी तुमचा म्हणून, पुढे सांगा.
ऐका, मग माझ्या आईनं जिथं मला सांगितलं की तुझा पिता धनुर्धारी पार्थच आहे, म्हणून मी माझ्या बापाकडे गेलो.
हम्म
एवढे दिवस तिनं मला का सांगितलं नाही हा प्रश्न माझ्या आईकडे राहिला. तेव्हा मी तुम्हाला आपले समजून, माझी पितृदेवता समजून तुमच्याकडे आलो होतो. माझ्या मस्तकावर तुम्ही लात मारिलात, अर्थात माझ्या आईला त्यावेळी तुम्ही नर्तकी म्हणालात, मला नर्तकी नंदन तुम्ही संबोधलात.
हम्म
अर्थात तुमच्या समोर नर्तकी नंदन नव्हे तर एक वीर नंदन उभा आहे हे पटवून देण्यासाठी वीर मातेचा वीर नंदन उभा राहिला. आता त्यावेळी त्यांनी मला का सांगितलं नाही हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर हे माझ्या आईच कडून तुम्हाला घ्यावं लागेल.
मग ऐक, तुझी माता नाव काय तिचं?
चित्रांगदा.
चित्रांगदा, चित्रांगी सुद्धा म्हणतात. ही महाभारतीय युद्धानंतर कुंती माता आणि गांधारींची सेवा करायला होती. स्वतःच्या पुत्र शोकानं गांधारी विव्हळत होत्या. शंभर कौरव मारले गेले होते. मग शंभर कौरव मारले गेल्यानं तिच्या मनाला हळहळ वाटत होती. तेव्हा तिनं बरेच दिवस आमच्या कुंती माता आणि गांधारी देवींची सेवा केली होती. तिचं अस्तित्व मी मान्य करणार नाही. ती तुझी आई असेल पण माझी पत्नी असू शकत नाही. ती माझ्या कुंती मातेची सेवा करायला होती, गांधारी देवींची सेवा करायला होती, आणि त्यानंतर ती माहेरी गेली. आता माहेरी का गेली तिचं तिला माहीत. माहेरी म्हणतोय, का गेली तिचं तिला माहीत. मग असं असताना ती ज्या ती पांडवांकडे सेवेसाठी राहिली त्यासाठी तरी तुला कल्पना द्यायला हवी होती. पुन्हा वयाचं सांगू नकोस, सामंजस्यपणा झालास म्हणून तिनं सांगितलं सांगू नकोस, कारण तुला यौवराज्याभिषेक झालेला होता. चित्रवाहन मृत्युमुखी पडले म्हणून बब्रुवाहन मणिपूरचा राजा झाला. मग हा आई तुझा दोष आहे. ज्यावरती आई केवळ अर्जुन पिता म्हणून सांगते तर तिच्या बाबतीत काहीतरी अडथळा आहे.
धनुर्धर पार्थ, मागचे प्रसंग तुम्ही सांगतात आणि माझ्या आईला कधी कधी माझा बाप धनुर्धरी पार्थ हे सांगण्याची संधी होती हे तुम्ही मला सांगितलात, पण माझ्या आईनं त्यावेळी मला का सांगितलं नाही या प्रश्नाचं उत्तर माझी आईच देऊ शकते, मी देऊ शकत नाही.
बोला. हम्म. बरोबर.
मी मला ज्यावेळी समजलं माझी पितृदेवता धनुर्धारी पार्थ आहे, त्याच वेळी माझ्या पित्याला सहकार्य करण्यासाठी माझ्या पित्याला मी शरण गेलो. बापाला शरण जायला मुलाला कोणत्याही प्रकारची हरकत नाही, पण त्यावेळी तुम्ही माझं अस्तित्व नाकारलात आणि म्हणूनच माझ्या मातेची जी विटंबना झाली, म्हणून माझ्या मातेच्या स्वाभिमानासाठी मातृभक्त बब्रुवाहन पांडवांचा प्रतिवादी म्हणून उभा राहिलेला आहे.
मग नाकारताना सुद्धा मस्तकावर लट्टा प्रहार करताना माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले होते. मी नरशार्दूल सिंह आहे, सिंहाचा छावा माझा अभिमन्यू. तो अभिमन्यू लढवय्या म्हणून युद्धभूमीवर लढला, तो माझा बाळ मन्यू कुठं? आणि केवळ बाप म्हणून एक तोतया मुलगा नाता जोडणारा हा बब्रुवाहन कुठं? अर्थात तू माझा मुलगा असूच शकत नाही.
धनुर्धारी पार्थ,
तू नर्तकी नंदन असशील.
खबरदार, पुन्हा पुन्हा हृदयाला बोचणारे शब्द तुम्ही उद्गारू नका.
हम्म.
मी वीर मातेचा वीर नंदन आहे, हे माझ्या पराक्रमायोगे आहे. मी या वीरांना पटवून दिलेलं आहे, आता तुम्हाला पटवून देईल की चित्रांगदा ही माझी माता, या चित्रांगीनं वीर अभिमन्यूला म्हणजे वीर नंदनाला जन्माला घातलेला आहे.
ठीक, बस संपला सुविचार. नर्तकी नंदन नसून एक क्षत्रिय नंदन माझ्या समोर उभा आहे, याची मला खात्री कटून घ्यायची आहेस तू. पाहूया कोणत्या रीतीनं माझ्या मन्यूची बरोबरी. हा कोण तोतया, हा कोण कुठला कुणाचा तरी पोर अर्जुनाशी नातं जोडून अर्जुनाचं नाव कलंकित करायला पाहतोय. त्याला पाहायचं आहे पार्थाला की माझ्या मन्यू एवढ्या पराक्रम या जगात कुठल्या पोरात निर्माण झाला.
मग बस माझ्या वीरतेचं प्रदर्शन तुम्हाला करून ज्याला तोतया तुम्ही संबोधलात त्या तोतयाचे पराक्रम मी तुम्हाला पटवून देईन.
बस ये.
आई बाबा दोन्ही माझा देवा सम, आई बाबा दोन्ही माझा देवा सम, दया पायी प्रेम
हरणा नाही तो
घेवनिया, पायी प्रेम घेवनिया.
दोघांच्या एकदम कैचीला मारता ना, दोघांचे मुकुट होत जाऊचे असतात.
बब्रुवाहन, प्रतिज्ञा तुझी सत्य झाली. रणांगणी रौद्र मूर्ती दिसली या बब्रुवाहनाची. झाली सूड भावना सफल. मातृ.